नमस्कार, तुम्ही पाहत आहात बाबा न्यूज. आज आपल्या हातात एक मोठी बातमी आहे. बिग बॉसच्या घरात एक नवा ड्रामा उफाळून येतोय आणि याचा केंद्रबिंदू आहे अभिनेत्री गौतमी पाटील आणि तिचा खास मित्र Suraj Chavan. या बातमीने सगळीकडे खळबळ माजवली आहे. तर चला मग या प्रकरणाचं सखोल विश्लेषण करूया. तुम्हाला माहितीच असेल की गौतमी पाटील आपल्या अभिनयाने आणि नृत्य कौशल्याने खूप लोकप्रिय झाली आहे. तिचे चाहते तिच्यावर जीवापाड प्रेम करतात आणि आणि आता तिच्या या लोकप्रियतेचा परिणाम थेट बिग बॉसच्या घरात दिसू लागला आहे. गौतमी पाटीलला बिग बॉसच्या शोमध्ये सहभागी करावं यासाठी तिचा मित्र Suraj Chavan आयोजकावर दबाव टाकत आहे. सूरज चव्हाणने या शोच्या आयोजकांना स्पष्ट धमकी दिली आहे की गौतमी पाटीलला बिग बॉसच्या घरात घेतलं नाही तर तो शो सोडून देईल. होय, हा दावा धक्कादायक असला तरी सूरजने हे ठामपणे सांगितले आहे. सूरजचा असा विश्वास आहे की गौतमी पाटीलसारख्या दमदार अभिनेत्रीची शोमध्ये आवश्यकता आहे, ज्यामुळे शोचा टी आर पी आणखी वाढेल. त्याचं म्हणणं आहे की गौतमी शोमध्ये आली तर प्रेक्षकांची उत्सुकता आणि मनोरंजन वाढेल. सूरजने आयोजकांना धमकी दिल्यानंतर आयोजक आता या निर्णयावर पुन्हा विचार करत आहे. गौतमी पाटीलला खरोखरच बिग बॉसमध्ये सहभागी करण्यात येईल का, हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. सोशल मीडियावर सूरजच्या या धमकीनंतर चाहत्यामध्ये प्रचंड चर्चा रंगली आहे. काही चाहते गौतमीला शोमध्ये पाहण्यास उत्सुक आहेत, तर काहींनी सूरजच्या या वागणुकीवर टीका केली आहे. सूरज आणि गौतमीच्या मैत्रीवर आधीपासूनच अनेक तर्कवितर्क लावले होते, पण आता या नव्या ट्विटने या चर्चांना आणखीन उधाण आलं आहे. तर मित्रांनो, पुढे काय होईल? गौतमी पाटील बिग बॉसच्या घरात प्रवेश करणार का? सूरजची धमकी आयोजकावर काय परिणाम करेल? यासाठी पाहत राहा बाबा न्यूज. आम्ही तुम्हाला या प्रकरणातील ताज्या घडामोडीची वेळोवेळी सांगत राहू. तर तुम्हाला अशीच मनोरंजक आणि ताज्या बातम्या पाहायच्या असतील तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.